Rashmi बर्वेंच्या जात प्रमाणपत्रावरती आज निर्णय घेण्याची शक्यता आहे. खोट्या कागदपत्रामुळे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीकडनं रद्द करण्यात आला आहे. मुंबई हायकोर्ट आज अंतरिम आदेश देण्याची शक्यता आहे. Rashmi बर्वेंचा लोकसभेची उमेदवारी सुद्धा रद्द झालेली आहे, त्यामुळे आज या प्रकरणामध्ये काय निर्णय येतो हे पाहावं लागेल. जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती घेऊया. जितेंद्र.
दोन महत्वाचे निर्णय येणार आहेत. दोन्ही अनुसूचित जातीसाठी राखीव असलेले मतदारसंघ आहेत आणि त्यानंतर दोन्ही ठिकाणी महिलांच आहेत.
हं.
एकीकडे अमरावतीच्या खासदार नवनीत राणा तर दुसरीकडे Congress च्या ज्या आधी उमेदवार होत्या त्या Rashmi Barve.
हो
रामटेकचा विचार केला तर रामटेकमधून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता Congress मधून, मात्र जात पडताळणी प्रमाणपत्र त्यांचं रद्द करण्यात आलं, त्यानंतर उमेदवारी ही रद्द करण्यात आली. त्याविरोधात आता Rashmi Barve या हायकोर्टात गेलेल्या होत्या आणि हायकोर्टात दोन्ही बाजूंची म्हणणं जे आहे ते कोर्टाने ऐकलेलं आहे आणि आज त्याबाबत निर्णय येण्याची शक्यता आहे. नेमका निर्णय काय येतो हे पाहणं त्यामुळे महत्वाचं ठरणार आहे. गुरु.
बरोबर, धन्यवाद जितेंद्र या सविस्तर माहितीसाठी.